चैतन्य तांडा येथे शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाकडून साहित्याचे वाटप. चाळीसगाव प्रतिनिधी. काल सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चैतन्य तांडा येथील शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत मोफत तूर बियाणे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश शेतकऱ्याला आधुनिक युगात आत्मनिर्भर आणि सक्षम बनवणे हा आहे. वाटप झालेले साहित्य. या उपक्रमांतर्गत केवळ बियाणेच नाही, तर तुरीच्या पिकाच्या चांगल्या उत्पादनासाठी आवश्यक असलेले इतर साहित्यही वाटप करण्यात आले, जसे की औषधे, गम प्लेट, टोपी, फनेल, माहिती पुस्तिका. या उपक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तुरीच्या पिकाचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. तूर हे एक महत्त्वाचे पीक असून ते प्रोटीनयुक्त आहे आणि त्याला बाजारात चांगली मागणी आहे. त्यामुळे तुरीचे उत्पादन वाढवून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हा यामागचा प्रमुख उद्देश आहे. या उपक्रमासाठी कृषी सहाय्यक जाधव मॅडम यांनी सहकार्य केले. तसेच सरपंच अनिता राठोड, उपसरपंच आनंदा राठोड आणि इतर अनेक ग्रामस्थ उपस्थित होते, ज्यांनी या कार्यक्रमासाठी मदत केली आणि सहभागी झालेल्या.